त्यांना येऊन समोरच्या मोर्चाला संबोधित करावं.
परभणी येथील या सर्व पक्षीय मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचं आधारस्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, या ठिकाणी उपस्थित या जिल्ह्याचे खासदार, या जिल्ह्यातील आमच्या शेजारचे विधानसभेतील आमचे सहकारी संदीप भैया, इथले राजेश विटेकरजी, सॉरी प्रोटोकॉल जरा चुकला, आदरणीय आमदार राहुल पाटीलजी, मेटेताई आणि सर्व माजी आमदार ढेंगे साहेब इथे आहेत, सर्वच आहेत. मी सर्वांचं नाव आणि अण्णासाहेबांचे चिरंजीव ज्यांचं या ठिकाणी भाषण झालंय ते नरेंद्र पाटील साहेब इथे आहेत. आणि हे जे आयोजन केलेले त्या आयोजकांचं सर्वांचं मनापासून सुरुवातीला आभार मानतो. परभणी नगरीचे माजी महापौर सुद्धा या ठिकाणी आहेत. तर काय आहे, जगात जर्मनी, देशात परभणी, असं या परभणीचं नाव. बनी तो बनी. मी या परभणीचा अठरा महिने पालकमंत्री राहिलेलो आहे, त्याच्यामुळं परभणी किती रगेले, परभणीची रग मला चांगली माहिती आहे. हे खरंच रगेलेत आणि मनापासून या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत. माझं कोणाचं नाव चुकलं या ठिकाणी क्षमा करा. तेव्हा एक दोन घटना ऍडजसंट इथे घडलेल्या आहेत. या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी, लॉला थर्ड इयरला शिकणारा मुलगा, कोबिंग ऑपरेशनमध्ये त्याला पोलिसांनी नेलं आणि त्याचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. प्रचंड मारहाण करून त्याचा मृत्यू झाला, अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्याच्या कुटुंबियाचं आहे. आणि त्याच्या बाबतीत आणि विजयजी वाकोडे साहेब यांचा सुद्धा दुर्दैवानं मृत्यू त्या ठिकाणी झालाय. आपण जिथे बसलेलो आहोत त्याच पाठीमागच्या स्टेजवरती ते पण आंदोलनाला लोक बसलेले आहेत, तेही आपलेच लोक आहेत, वेगळे नाहीत. म्हणून कोविड ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथला दहा लक्ष रुपयाची आणि वाकोडे साहेबांना पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केलेली. तर ते येत्या सोमवारी किंवा मंगळवारी सोमनाथच्या कुटुंबियाला वेळ देणार आहे, वाकोडे साहेबांच्या कुटुंबियाला वेळ देणार आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला सुद्धा वेळ देणार आहे. कदाचित सहाची सात होऊ शकतील, एवढाच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. अशोक गोरबांड नावाचा कोणीतरी पी आय, हा एल सी बीचा पी आय आणि स्वतःला एस पी समजतो, अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार करतो, हा जिथे जातो तिथं काहीतरी उद्योग करतो, अशा प्रकारची तक्रार या गोरबांडची आहे. हा फक्त सस्पेंड नाही व्हावा, हा रिमूव्ह रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे आणि त्याची न्यायालयीन चौकशी सुद्धा झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती इथल्या काही लोकांनी केलेली आहे आणि माझा पाठिंबा त्याला राहील. विजय वाकोडे साहेब त्यांना बाबा म्हणायचे. मी पालकमंत्री असताना अनेक वेळा काही जर प्रश्न निर्माण झाले तर बाबा शंभर टक्के आम्हाला सहकार्य करायचे, म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यांचं काय काय सांगावं, हे आमचे बिडावाले जे कलाकार मंडळी आहे, आका आकाचा आका, यांचं काय काय सांगावं. आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती, आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या आधिपत्याखाली एस आय टी स्थापन झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे. त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे, ती सुद्धा मान्य झालेली आहे. त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच, पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे, ही धारणा मनामध्ये आहे. आणि यांना मोका लागला पाहिजे. मोका म्हणजे माहिती आहे ना, म को को म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, पाच चार वर्ष नमस्ते लंडन.
पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही गंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच. अरे कोणत्या पद्धतीने संतोषला मारलं, ही कुठली पद्धत आहे? इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं, अतिशय हलहाल करून, हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे. मी बरोबरी करत नाही, करू शकणार नाही, कारण आमचा छत्रपती संभाजी राजा, संभाजी राजा होता अठराशे लढाया जिंकणारा, बारा हत्तीचं बळ ज्याच्या भुजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता. मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही, परंतु आमच्या लेकरांनी नेमकं तुमचं बिचारावं काय बिघडवलं होतं? अरे इथं दहावी दहावीला लेकरू आहे, एवढं एवढं लेकर आहे त्याचे, तुमचं काय बिघडवलं होतं? फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता, बाजू घ्यायला गेला म्हणून मारतात. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका करलो जल्दी तयारी, हम.